आमदार अपात्रतेप्रकरणी निकाल देणारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाकडून शेगावात निषेध व्यक्त करण्यात आला. नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करून आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या नार्वेकरचा निषेध असो, निषेध असो. लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या नार्वेकरचा
निषेध असो, निषेध असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष प्रमुख उद्धव ठाकरेंचा
विजय असो. विजय असो. मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नार्वेकर मुर्दाबाद. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निषेध असो, निषेध असो. संविधान बचाओ, देश बचाओ, संविधान बचाओ, देश बचाओ.
नार्वेकर हा दलबदलू असून पूर्णतः महानालायक माणूस आहे आणि त्यांनी त्या दिवशी फक्त दिल्लीची स्क्रिप्ट वाटली वाचलेली आहे. दहा तारखेचा निकाल हा निकाल हे दोन गुजराती हा खेळ खेळून गेले. त्या दिवशी त्यांनी जरूर जश्न मनवला असेल, परंतु त्यांचा त्या कालचा जो जश्न आहे तो उद्याचा त्याचा मातम आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जनता त्यांना दाखवून देईल. आणि या ठिकाणी शिवसेना तो जो निर्णय लागला, उद्धव साहेबांच्या पाठीमागे फार मोठी सहानुभूती या ठिकाणी लोकांची निर्माण झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देईल, इच्छा निश्चित.
आज काय आंदोलन केलं आपण?
आज या ठिकाणी त्या दलबदलू नार्वेकरचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. त्याच्या त्याचा जो फोटो आहे त्या फोटोला आमच्या शिवसैनिकांनी जोडे मारून त्याचा निषेध केला. आणि नार्वेकरनी खरं तर स्वतःची सोय करून घेतलेली आहे, कारण हा पहिले शिवसेनेमध्ये होता, त्यानंतर तो राष्ट्रवादीत गेला आणि हा भारतीय जनता पक्षामध्ये आहे. अशा प्रकारे हा दलबदलू आहे आणि स्वतः त्याला कदाचित पुन्हा हा दलबदल बदलणार असल्यामुळे त्यांनी हा निर्णय त्याच्या फेवरेबल करून घेतलेला दिसतो.